नमस्कार.
नमस्कार.
अं, काय नाव म्हटलं तुमचं?
भास्कर नारायण सुरोसे, मुंगेवाडी.
भास्कर नारायण सुरोशे, मुंगेवाडी,
सुरोसे, राहणार मुंगेवाडी, तालुका जामखेड, अहमदनगर.
तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
हा.
बरं, काय अडचण होती तुम्हाला?
अडचणमध्ये मला हे शुगरचा आजार जडलेला आहे.
शुगरचं अं, कधीपासून होती?
शुगर. हे जवळजवळ तुम्हाला सांगतो वर्षभरापासून म्हणायचं हरकत नाही.
एक वर्षापासून.
हो.
डॉक्टर दिसेना अलीकडे.
आणि अं, या शुगरमुळं काय जखम झाली वाटतं तुम्हाला?
जखम गोट्याला जखम झाली ती बरीच झाली ना हो. पहिल्यांदा झाली एक वेळेस, ती दोन महिन्यानंतर झाली.
हां हां हां
त्याच्यानंतर पुन्हा आता झाली, त्याच्यानंतर तुमच्या औषधं ती चालू केली.
हां. कुठल्या औषध आमचे चालू केले तुम्ही?
हे हे पहा, हे जे औषध हे काय नाव म्हणजे ANTOX-D डी हे ह्याचं काय नाव आता?
अच्छा अच्छा, हे ANTOX-D D आणि दुसरं कुठलं आहे? आणि हे ANTOX-TEA.
ANTOX-TEA, हां, डी आणि टी.
हां, हे हां, हे किती दिवस झाले तुम्ही चालू केलेलं?
हे आठ दिवस.
आणि आठ दिवसात तुम्हाला काय जाणवलं?
माझी जखम अख्खी जखम एकदम पाझर होता, ती एकदम कोरडी पडली. हो, एकदम पाझर सुटलेली कोरडी पडली, कोरडी कोरडी पडली.
पूर्ण पूर्ण कोरडी पडली.
काय समक्ष पाहा ना तुम्ही असं काय.
आणि याच्या हे पहा, एक मिनिट एक मिनिट पहा, या ठिकाणी बाबांची जखम अशी चिघळलेली होती की बाबांना दररोज दोन तीन असे कापड लागत होते.
हां हां, त्या
मात्र आपलं औषध ANTOX-D आणि ANTOX-TEA चालू केल्यापासून आठच दिवसात बाबांची जखम ही पूर्णपणे सुकलेली आहे.
वरी धरा की, वरी धरा, वरी धरा की, त्यांचं तोंड दिसेना डॉक्टर.
अशा परिस्थितीत आली.
आणि हो, आणि पूर्ण सुकलेली, याच्यातून पू निघत नाही, रक्त निघत
वरी धरा की.
आता आता काय नाही आता.
नाही, काही हो काही जखम चिघळत नाही आहे.
हां
असं सुंदरपैकी बाबांना आठच दिवसामध्ये ANTOX-D आणि ANTOX-TEA याचा फरक पडलेला आहे.
हां,
आणि बाबा, तुम्ही आमच्या औषधाबद्दल खुश आहात का?
अगदी अगदी मन मोकळेपणाने.
हां हो.
हो
इतर ज्या ज्या लोकांना शुगर आहे तर त्यांना तुम्ही मार्गदर्शन करणार की हे औषध घ्या म्हणून?
हो, मार्गदर्शन करीन ना. हो हो, नक्की सांगणार की औषध घ्या.
नक्की सांगणार? हां, तर तुमची जेवायच्या अगोदरची शुगर सांगतील का किती?
जेवायच्या अगोदर हे घेतो.
नाही, शुगर किती जेवाय जेवायच्या अगोदरची?
दीड दीड हजार चालता.
तसं नाही सांगता येत. किती होती शुगर तुम्ही सांगा त्यांची, तुम्हाला माहिती आहे?
एकशे पंचेचाळीस.
एकशे पंचेचाळीस. आणि जेवणानंतर?
एकशे पाच झाली पुन्हा परत त्या औषधांनी.
हां, तर बराचसा फरक तुम्हाला पडलेला आहे.
हो
धन्यवाद बाबा की यापुढं तुम्ही इतर अजून कोणी लोक असतील की ज्यांना शुगर आहे, तुम्ही आणि मी मिळून आपण एक सामाजिक कार्य करून लोकांना आपण शुगरमुक्त करूया.
हो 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 हो, सहकार्य करेन.
धन्यवाद. ओके, धन्यवाद.
नको.